एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
राहुरीतील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत शिक्षण, संशोधन, प्रशासन आणि विकासाच्या महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत आमदार सत्यजित तांबे सदस्य म्हणून उपस्थित राहिले आणि त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना मांडल्या. पाहूया हा खास रिपोर्ट. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून देशातील अग्रगण्य शैक्षणिक व संशोधन संस्थांपैकी एक आहे. विद्यापीठाच्या कार्याची गुणवत्ता आणि प परिणामकारकता वाढविण्यासाठी परिषदेच्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. सदस्य म्हणून सहभागी झालेल्या आमदार सत्यजित तांबे यांनी विद्यापीठाच्या प्रगतीसाठी चार मुद्दे, विद्यापीठाची रँकिंग टिकवण्यासाठी विशेष अभ्यासगट स्थापन करणे, शेतकऱ्यांसाठी झालेले संशोधन थेट त्यांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी लोकाभिमुख योजना आखणे हे चार मुद्दे अधोरेखित केले. मागील पाच वर्षातील आर्थिक परिस्थितीचा आढावा घेऊन शाश्वततेचा आराखडा तयार करणे आणि सी एस आर निधीचा विस्तार करणे, तर दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रकल्पग्रस्तांच्या भरतीचा प्रश्न मार्गी लावण्यावर भर देणे. दोन हजार नऊ नंतर दीर्घकाळ प्रलंबित असलेली प्रकल्पग्रस्त भरती अखेर सुरू झाली असून चौथ्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढील टप्प्यात इतर श्रेणीतील भरतीही पार पडणार आहे. बैठकीत भविष्यातील ऊर्जा गरजा लक्षात घेऊन बांबूंपासून इथेनॉल निर्मितीबाबत संशोधन प्रकल्प राबविण्याची गरज व्यक्त करण्यात आली. याशिवाय मंजूर संशोधन निधी वेळेत खर्च करण्यावरही भर देण्यात आलाय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाला टॉप रँकिंग मिळावी, शेतकऱ्यांपर्यंत संशोधनाचा थेट लाभ पोहोचावा आणि विद्यापीठ आर्थिकदृष्ट्या शाश्वत व्हावं यासाठी आम्ही काही ठोस सूचना केल्या आहेत. लवकरच याबाबतीत सकारात्मक निर्णय होतील अशी अपेक्षा आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केली आहे. तर राहुरीतील या बैठकीत शैक्षणिक गुणवत्ता, संशोधनाचा प्रसार, आर्थिक शाश्वतता आणि प्रलंबित भरतीचे प्रश्न या सर्वच मुद्द्यांवर महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामुळे विद्यापीठाच्या प्रगतीला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.